नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, बंदिस्त फार्ममध्ये आपण शेळीचं संगोपन कसं केलेलं आहे. 4-8 दिवसाला फक्त 1 ते अर्धा तास आपण बाहेर सोडत असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर बघा काय जबरदस्त तब्येत आणि जबरदस्त संगोपन झालेलं आहे. ही सुद्धा शेळी ह्या वर्षी शेळी 100% 2 पिले देणारच आहे. आता ती गेल्या वर्षी एक दिली होती, ह्या वेळेस बघू काय होते, 2 दिल वाटत आहे, पण बघू काय होतंय. आणि हा आपला बोकड, तर हा बोकड आता यात्रेसाठी म्हणजे आता एप्रिलच्या महिन्यामध्ये 100% व्हिडिओ येऊन जाईल या बोकडाचा. हा मोठा बोकड आपला फार्मवरती जबरदस्त क्वालिटीचा. तर बघा ह्या बोकडाचं संगोपन आपण कसं केलं ते सांगणार आहे थोडंसं. आता हा जो बोकडा आहे हा मोरकानी, हा बोकडाला बघा जन्मल्यापासून ग्रायप वॉटर आणि 1 महिन्यापर्यंत मल्टीव्हिटॅमिन, नंतरच्या दुसऱ्या महिन्यापासून कॅल्शियम 2 महिने आणि 2 महिन्याच्या नंतर खुराकावर घेतलेला हा बोकड आहे. आणि ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये जन्मलेला हा बोकड आणि पुढच्या महिन्याचे म्हणजे एप्रिलमध्ये, एप्रिल 15 ते 20 एप्रिलच्या दरम्यान ह्या दोन्ही बोकडांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती 100% येणारच आहेत. आणि अशा आपण शेळीपालनामध्ये संगोपन करत असतो. आणि आता ह्या असे बोकड आणि अशा शेळ्या आपल्या फार्ममध्ये कशा तयार होतात हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण हे आता सहजासहजीमध्ये आता सध्याच्या टायमामध्ये ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण व्यवस्थापन करू शकतो, काहीच अडचणी होत नाही तुम्हाला. म्हणजे काय उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून जे काय आपलं वातावरण ठेवायचं तसं ठेवू शकतो. पण ज्यावेळेस पावसाळा येतो त्यावेळेस आपल्या फार्ममध्ये असे ते बोकड खरंच तयार होतात का? कारण पावसाळा म्हणलं की थोडासा अडचणीचा विषय आहे. आणि असे बोकड आपल्या फार्ममध्ये तयार करण्यासाठी पावसाळ्यामध्ये चांगलं आणि जबरदस्त क्वालिटीचं नियोजन पाहिजे. चारा व्यवस्थापन असो किंवा तुमचं आणि दुसऱ्या बऱ्याच काही गोष्टी असो, औषध पाणी असो, हे असो. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण आता बघा हे पूर्ण इकडं कंपाऊंड वगैरे मारून, ग्रीन नेट वगैरे मारून, सर्व गोष्टी म्हणजे साफसफाई करून आणि मग आतमध्ये गव्हाणी वगैरे ठेवून पूर्ण 4 महिने आपण म्हणजे की नाही जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर सुद्धा 4 ते 5 महिने अजिबात शेळ्या आपण बाहेर सोडणार नाही आपल्या. आणि ह्या शेळ्या जशाच तशा ठेवणं आणि बोकड आपल्या फार्मवरती पिल्ले सुद्धा जबरदस्त कांती आणि तेजदार तयार होणं हे कसं आपण आपल्या फार्ममध्ये करणार आहोत ते जाणून घेण्यासाठी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या.